नमस्कार, मी प्राजक्ता. आज पुन्हा तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे इंग्लिशमधून काही सेंटेन्सेस जी आपण आपल्या रोजच्या वापरीत आणणार आहोत आणि आपल्या ज्या English speaking जे आपण स्टार्ट केलं आहे त्याला आणखी थोडं फास्ट करणार आहोत. तर चला चालू करूया. पहिलं वाक्य, आपण झाडांना पाणी जेव्हा घालतो तर आपण म्हणतो झाडांना पाणी घाल, तर water the plants, water the plants. ती झाडांना पाणी घालत आहे. She is watering the plants. She is watering the plants. त्यानंतर कपडे मळलेले आहेत. The clothes are soiled. The clothes are soiled. त्यांना गरम पाण्यात भिजत घाल. Soak the clothes in warm water. Soak the clothes in warm water. माझ्यासाठी पाणी आण. Get me some water. Get me some water. पोळी कच्ची आहे. Chapati is undercooked. Chapati is undercooked. बाजारातून भाजी आण. Bring vegetables from the market. Bring vegetables from the market. फॅनवरती धूळ आहे. The fan is dusty. The fan is dusty. मग आपण विचारतो की आता कोण साफ करणार? Who will clean it? Who will clean it? आणि हेच जर आपल्याला विचारायचं असलं की कोण करणार, फक्त आपण जर विचारलं की कोण करणार, तर आपण म्हणू who will do it? Who will do it? वर चढून साफ कर. फॅन असल्यामुळे वर चढावं लागेल. वर चढून साफ कर. Climb up and clean. Climb up and clean. मग एवढं वर चढून येण्याचं काम आलं तर कुणीही कंटाळा करेल, तर आपण म्हणतो की आळस करू नको, कंटाळा करू नको. Don't be lazy. Don't be lazy. तर ही झाली आजची काही वाक्य जी आपण रोजच्या बोलण्यामध्ये वापरत असतो. तर ही वाक्य तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत प्लीज कीप वॉचिंग. बाय.